दादांच्या नेतृत्वाने पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलेलं आहे की maharashtra मध्ये जे नवीन अजित पर्व उदयास आलेलं आहे त्याच्यावरती जनतेने शिक्कामोर्तब केलं. आज विधिमंडळ राष्ट्रवादी Congress पक्षाची बैठक आम्ही त्या ठिकाणी बोलवलेली आहे. नेता निवडीची जी काही प्रक्रिया असते, मित्रपक्षाची चर्चा करण्याच्या संदर्भातले जे काही विचारविनिमय असतात त्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी आम्ही चर्चा करणार आहोत आणि एकमताने त्या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी होईल.
सर, मुख्यमंत्री पदाच्या संदर्भात काही प्रमुख नेत्यांमध्ये चर्चा झाली आहे का महायुतीमधल्या?
नाही, अशी काही चर्चा नाही झालेली. कालचा आम्ही सगळेजण माननीय एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, अजितदादा, प्रफुल्लभाई, बावनकुळे साहेब, आम्ही सगळेजण एकत्रितपणाने भेटलो. काल विजयाचा आनंदच आम्ही सगळेजण त्या ठिकाणी साजरा करत होतो. पण आम्हाला सर्वांनाच वास्तविकतेची जाणीव आहे की 26 तारखेच्या आत राज्यामध्ये सरकार त्या ठिकाणी गठीत करणं घटनेने अत्यावश्यक असल्यामुळे त्या संदर्भातल्या हालचाली येत्या 48 तासामध्ये नक्कीच त्या ठिकाणी होतील.
दादा मुख्यमंत्री व्हावे म्हणून कार्यकर्त्यांची इच्छा आहे, त्या संदर्भातले बॅनर पोस्टर सगळीकडे झळकताना पाहायला मिळतात. सातत्याने कार्यकर्ते या महायुतीच्या गेल्या सरकारमध्ये पण बोलत होते, ती इच्छा पूर्ण होईल का?
स्वाभाविकपणाने कार्यकर्त्यांच्या मनामध्ये इच्छा असते, परंतु मी वारंवार प्रदेशाध्यक्ष म्हणून एक बाब स्पष्ट करत आलो, पुन्हा एक अधोरेखित करतोय की आम्ही वास्तववादी आहोत. आता आम्हाला पक्ष अधिक नेटाने मजबूत करायचा आहे, सरकारमधला सहभाग बहुजनांच्या व्यापक हितासाठी करायचा, हे चव्हाण साहेबांनी दिलेलं मूलमंत्र लक्षात ठेवून आम्ही त्या ठिकाणी काम करतो आहोत. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांची अपेक्षा राहतील, परंतु शेवटी या संदर्भातला निर्णय भाजपचे पक्षश्रेष्ठी त्या ठिकाणी घेतील.
सर, 41 आमदार पक्षाला यंदा घवघवीत यश मिळालं 41 आमदारांचं, परंतु काही जे स्टँडिंग आमदार होते ते पक्षामध्ये पराभूत झालेले आहेत, त्यांच्या संदर्भात काही चिंता विमर्श बैठक वगैरे केली जाणार का?
नाही, आज आम्ही जसं विधिमंडळ राष्ट्रवादी Congress पक्षाच्या बैठकीला नवनिर्वाचित आमदारांना बोलवलं आहे, तसं दुर्दैवाने ज्यांना या निवडणुकीमध्ये अपयश आलं त्याही आमच्या सर्व सहकाऱ्यांना मी या ठिकाणी बोलवलेलं आहे. विधान परिषदेच्या सदस्यांना सुद्धा बोलवलेलं आहे. स्वाभाविकपणाने जे पराभूत झाले असतील तर त्यांना काल तर आम्ही सगळे दादा आणि मी सर्वांच्या जवळ आम्ही त्या ठिकाणी बोललो. अपयश झाल्याबद्दल बिलकुल खचून न जाता त्यांनी पुन्हा एकदा उभारण्याने काम सुरू करावं असा.
Zee 24 taas.